सकारात्मक जेव्हा तुमच्या इच्छा होतात ना, मनामध्ये तुम्ही सकारात्मक होतात ना, तेव्हा तुम्हाला एक म्हणजे मनामध्ये असं अशी ऊर्जा येते ना की तुम्ही वेळेला वेळेला चांगला निर्णय घेऊ शकता. जर तुम्ही सगळे इमोशन्स घेऊन बसलात ना डोक्यात, तुम्ही निर्णय नाही चांगला घेऊ शकत.
ऑफलाईन किंवा ऑनलाईन दोन्ही प्रकारे तुम्ही अटेंड करू शकता.
बरोबर.
म्हणजे आपण आता कारणं देतो ना प्रत्येक वेळी की मला वेळ नाही आहे, मला स्वतःसाठी पण वेळ नाही आहे, मला भरपूर कामं आहेत, मग यावेळी मी काय करणार?
हो, लांब आहे किंवा काय, हां.
किंवा देशाच्या कुठल्या पण कानाकोपऱ्यातून संपर्क करायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन करू शकता.
डिप्रेशन, कॉलेज स्टुडंट्स असो किंवा बिझनेसमॅन असो किंवा फिल्म ॲक्टर ॲक्टर्स असो, आपण ऐकत आलोय आणि बघत आलोय की कितीही माणूस श्रीमंत असला तरी कधी कधी अशी वेळ येते की तो सुसाईड करतो आणि कारण कारण हे गुपितच राहतं, कारण तो ओपन होत नाही. त्याच्या आतमध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की तो कोणासमोर नाही ओपन अप होऊ शकत.
नमस्कार सगळ्यांना, मी सोनल सदानंद पाटील, यशस्वी काउन्सिलिंग सेंटर या सेंटरच्या सगळ्या टीमचं माझ्या घरामध्ये स्वागत करते. सध्या नवरात्रोत्सव पण चालू आहे आणि त्या मोठ्या एक पर्वामध्ये तुम्ही सगळेजण माझ्या घरी आलात, माझ्या प- घराला पदस्पर्श केलात, त्या माझ्या ह्या पाच भगिनी आणि माझे चार बंधू यांचं माझं खूप खूप स्वागत करते. धन्यवाद.
Thank you. माझं नाव वृषाली विकास पालकर, मी राहणार विरार वेस्टला. सुरुवातीला सर माझ्या घरी आले आणि त्यांनी मला काउन्सिलिंगबद्दल विषय सांगितला की असा असा विषय आपल्याला करायचा आहे मॅडम, आपण करूया. तर मी म्हटलं हो चालेल. आणि मग त्यांनी थोडीशी माहिती दिली. त्याच्यानंतर दादरला त्यांनी एक प्रोग्राम ठेवलेला, फ्री प्रोग्राम होता आणि त्या तो प्रोग्राम पहिल्यांदाच मी अटेंड केला आणि खूप छान वाटलं, खूप छान विषय होता आणि सगळ्यांना खरं गरजेचा होता तो विषय आणि तिथूनच माझ्या कामाला सुरुवात केली मी.
आपण कसं आलात?
नमस्कार मॅडम, माझं नाव ज्योती विश्वास गायकवाड, मी नालासोपाऱ्याला राहते.
हं.
यश यशस्वी काउन्सिलिंगबद्दल मी यूट्यूबवरती वगैरे बरेचसे सरांचे व्हिडिओज बघितले होते. थोडीशी उत्सुकता होती की कशा प्रकारे आणि काय एक्झॅक्टली ते करतात. तर आत्ताच पंधरा दिवसापूर्वी मी ऑफिसला भेट दिली विरारच्या.
हं.
सरांनी छान प्रकारे माहिती सांगितली आणि एक म्हणजे वेगळाच विषय हा समोर आला की आत्ताच्या ह्या म्हणजे जगामध्ये की वेगवेगळ्या प्रकारचे गोष्टी होतात, घडतात, पण त्याला कशा प्रकारे घडतात, काय पडतात त्याचं काही निमित्त नसतं. म्हणजे मुलांचं करिअर म्हणा किंवा इतर गोष्टी. तर तिथे गेल्यानंतर मग ही गोष्ट समोर आली की हे काउन्सिलिंग आपण घेतल्यामुळे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी ज्या आत दडलेल्या आहेत किंवा जे कोणाला माहिती नाही अशा बऱ्याच गोष्टी आपल्याबद्दल आपल्याला समजतात आणि त्याच्यावरती वर्क केल्यानंतर आपल्याला एक पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते.
धन्यवाद. आपला काय अनुभव आहे अदिती?
अ, मला तर तुम्ही सगळे ओळखताच. मी अ, आदिती चौगुले, लोअर परळला राहते आणि आज तुम्ही बोलावलात, आग्रहाचं आमंत्रण केलं आणि आम्ही आपण इथे ब- आलो, सगळे भेटलो, सगळ्यांची ओळख होते. अ, मी अ, अनंत सरांना आधीपासूनच ओळखत होते. अ, त्यांची माझी ओळख फार वर्षापूर्वीची आहे आणि अ, ते जेव्हा त्यांनी काउन्सिलिंग सुरू केलं होतं, त्यांनी कदाचित माझा चेहरा ओळखला असेल की मला कुठेतरी काही त्रास आहे, स्ट्रेस आहे किंवा काय. तर त्यांनी मला जेव्हा काउ काउन्सिलिंग सेंटर चालू केलं तेव्हा सहज सांगितलं होतं की मी काउन्सिलिंग सेंटर चालू केलेलं आहे, तर अ, एखादी काउन्सिलिंग करून बघ, घे घेऊन बघ. तेव्हा मला असं वाटलं नव्हतं की घ्यावं असं. माझ्या अ, म म्हणजे ज्या आपल्या वैयक्तिक भावना असतात त्या आपण कुठे व्यक्त करत नाही, पण इथे असं एक जागा मिळाली की ते आपण व्यक्त करू शकतो. आपल्या ज्या अ, आपला स्ट्रेस आपण रिलीफ करू शकतो, आपल्या नकारात्मक ज्या गोष्टी आहेत त्या आपण इथून बाहेर काढू शकतो. आणि इथे आल्यानंतर त्यांनी जे ट्रिक्स अँड टेक्निक्स जे दाखवले ते मला फार अ, उपयोगी पडले. आज बऱ्याच त्या गोष्टीतून मी मला स्वतःला व्यक्त करायला सुरुवात केली आहे खऱ्या अर्थाने. एवढं तर मी नक्कीच सांगेन की खरंच खूप चांगलं आहे.
हा, छान. आपण नीलम?
मी नीलम सावंत, दहीसरवरून आले आणि यशस्वी काउन्सिलिंगबद्दल पूर्वी काही माहीत नव्हतं.
हां,
फक्त एक व्हॉट्सअपला एक मे मेसेज आला आणि तिथे सेशन होतं, त्यांनी त्यांनी अटेंड करायला सांगितलेलं ऑफलाईन. फक्त इंटरेस्ट म्हणून म्हटलं बघूया आपण अटेंड करून काय आहे. पण त्याच्यामध्ये एवढी डिस त्यांनी माहिती दिली विस्तृत प्रमाणात त्याच्या यशस्वी काउन्सिलिंगबद्दल आणि मग कुतूहल जागृत झालं की हे खरोखर आपल्याला काहीतरी उपयोगी आहे. कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये खूप वर्ष काम करताना पण ऑफिसच्या प्रेशरखाली आणि मनावर खूप लोड असताना आपण या सगळ्यातून कसं बाहेर पडावं हे कळत नव्हतं. पण मग त्यांनी काही टेक्निक वगैरे सांगितले आणि बऱ्याच विषयांवर चर्चा केली, खूप साऱ्या इमोशन्सवर त्यांनी माहिती दिली. त्याच्यावर वर्क केल्यानंतर तो आपल्याला फायदा होतो हे कळलं.
कळलं की याच्यातून आपण मुक्त होऊ शकतो.
हां, आणि हे आपण केलं, स्वतःहून केलं तर उपयोग होणार आहे. अदरवाईज नुसतं फक्त ऐकून आणि त्याच्यावर माहिती घेऊन काही फरक नाही पडणार. आणि प्रत्येकाने ते त्याच्यातलं डिटेल समजून घेऊन ते करणं गरजेचं आहे.
आणि याच्यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा की आपण स्वतःला वेळ देत नाही, हा आपल्याला स्वतःला वेळ द्यायचा आहे.
हां. बरोबर. आणि या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण सगळ्या गोष्टीमध्ये गुंतून राहतो, पण स्वतःकडे आपण किती लक्ष देतो? आणि स्वतःवर जेव्हा तुम्ही वर्क करणार आहे तेव्हा तुमचा प्रोग्रेस आतून होणार आहे. आणि त्या भावना आणि ते काही ज्या गोष्टी मनात दबलेल्या आहेत, ज्या दडपणाखाली आपण वावरतोय ना, ते बाहेर पडणार आहे, मुक्त होणार आहे आपण त्यातून. आणि ते सगळं अनंत सरांनी आम्हाला शिकवलं.
आता या बाबतीमध्ये एक मुद्दा मी बोलेन की ज्या गोष्टी आपल्याला माहिती नव्हत्या, आपण जगत होतो सायन्स ह्याच्यामध्ये की आहे ते जीवन आहे, परंतु जेव्हा म्हादई सरांनी एक वाक्य सांगितलं जेव्हा माहिती देताना की तुम्ही जे आता आहात ही बॉडी, ही बॉडी आहे, त्याच्या आतमध्ये तुम्ही आहात.
हां. बरोबर. हं.
आणि त्याला तुम्हाला वेळ द्यायचा आहे आणि त्याला तुम्हाला रिलीफ करायचा आहे. तेव्हा मला ती कल्पना जास्त आवडली की अरे आपल्याला हे माहितीच नाहीये ना, आपण किती अज्ञानात जगतो आहोत.
हं. हो.
हां, आपण अंजली मॅडम, आपण कसं आलात?
नमस्कार, मी अंजली गावकर, मी साईनाथला राहते, विरार ईस्टला.
हं.
मी सांगायची गंमत अशी की श्रद्धा मॅडमला तुम्ही ओळखतच असाल, ती माझी खास मैत्रीण.
ओके.
आणि सरांच्या ऑफिसचं उद्घाटन होतं, तर त्यांनी मला कॉल केला की उद्या ना सरांच्या ऑफिसचं उद्घाटन आहे, येणार का तुम्ही? मी मोकळीच असते.
हां.
म्हटलं, म्हणल्यानंतर त्यांना सांगितलं हो ठीक आहे येते मी. आणि आली आली सरांच्या ऑफिसचं उद्घाटन झाल्यावर नंतर सोडलं, घरी गेली.
हां.
घरी गेली पण काय असतं माहिती आहे, जो विषय आवडीचा असतो ना परत रिटर्न येतो. आणि काही दिवसांनी माझ्या रिलेटिव्हमध्ये, म्हणजे आमची चर्चा होती श्रद्धा मॅडमची आणि माझी, त्या चर्चेमध्ये एक विषय असा आला, माझ्या रिले रिलेटिव्हला एक त्रास होता.
हं.
तर मी म्हटलं असं असं ना विरारला नवीन ऑफिस ओपनिंग झालं आहे, तिथे आपण घेऊन जाऊया.
हं. हं.
आणि ॲक्च्युली मज्जा म्हणजे अशी, मी ज्या व्यक्तीला घेऊन आली तिने काहीच घेतलं नाही. आणि मला सर जे बोलत होते ना, सरांनी खूप छान संधी दिली मला तिथे बसण्याची, कारण हे एकात दुसरं घेत नाही हे मला पण माहिती आहे. काउन्सिलिंग हा विषयच मला पहिला कधी गरजेचा पडला नाही, मला माहीत पण नव्हतं हे काय असतं. तर ती व्यक्तीने जे घेतलं ना ते तिने सोडलं आणि मी घेतलं.
हं.
माझ्या डोक्यात होतं की सरांनी खूप छान आणि छान जे विषय असतात ना मी कधी सोडत नाही. जसं एखादा पदार्थ असतो ना, आवडता पदार्थ आवडीने खातो, तसं छान माझ्या आवडीचा विषय होता, आवडीचा विषय होता. आणि नंतर मग कसं अधेमध्ये कुठलाही प्रोग्राम असला तर मी यायची, सरांनी कॉल केला, मेसेज टाकला तर मी यायची यायची. नंतर मला असं वाटलं की जी एखादी योग्य गोष्ट असेल ती का सोडावी. आणि आता मी पण रिटायरच आहे ना, घरी बसून जो वेळ आहे योग्य ठिकाणी वापर केला त्याचा काहीतरी लोकांना उपयोग होईल. आणि मी आपण असं ना घरी बसून लोकांना सांगतो ना ते पटत नसतं, पण एखाद्या व्यक्तीला खरोखर ती अडचणीत अडचणीत भरपूर लोक असतात, पण लोकांना दाखवायचं नसतं मी अडचणीत आहे. आता शोधलात ना तर सत्तर टक्के लोक अडचणीत असतात, पण त्यांना कसं म्हणायचंय की मी नाही अडचणीत, मी कुठे आहे अडचणीत असं. पण त्यांना जर पटवून सांगितलं ना तर निश्चित हे पटणार आहे आणि ते घेण्यासारखा सरांचा विषय आहे. सरांची मूर्ती लहान आहे पण कीर्ती मोठी आहे, सांगण्यासारखी आहे.
किती महान, बरोबर.
म्हणजे असं जे लोकांच्या तळागाळातल्या लोकांना शोधण्याचा उद्देश हा खूप सरांनी छान निवडलाय आणि मला ह्याच्यात संधी मिळाली ह्याच्याबद्दल सरांचे खूप खूप आभार.
ओके, आता तुम्ही असा एक एक विषय घेतलेला की गरज नाहीये नव्हती मला, पण विषय जेव्हा कळला तेव्हा मला खूप भारी वाटलं.
हां.
असाच प्रकार आहे सध्या आपल्याकडे, म्हणजे लोकांना माहिती नाहीये काउन्सिलिंग हा विषयच माहिती नाहीये ॲक्च्युअल. म्हणजे जेव्हा माहिती पडतं तेव्हा त्यांना कळतं की मला खूप गरज आहे आणि त्याचाच प्रचार आपण करतोय.
बरोबर.
म्हणजे युट्यूबवर सरांचे व्हिडिओ आहेत किंवा वन टू वन काउन्सिलिंग वगैरे आपण घेतोय आता सध्या. म्हणजे आता ह्याचा म्हणजे व्यापकता म्हणावी लागेल तर सरांनी हळूहळू व्यापकता वाढवली आहे. जसं आपलं मिशनच आहे stressfree इंडिया करून, तर हे मिशन घेऊन जायचं आहे तर आपण वेगाने पावलं उचलली पाहिजेत. तर त्याच्याच अनुषंगाने लाईव्ह आपलं आपण सेशन घेतोय सध्या, म्हणजे त्याच्यातून पण आपण प्रचार करतोच आहे लाईव्ह सेशन घेऊन की लोकांपर्यंत गेलं पाहिजे, लोकांपर्यंत माहिती गेली पाहिजे. काउन्सिलिंग असा विषय आहे ना की तो ओळखल्याशिवाय किंवा जाणल्याशिवाय त्याची त्याचे गांभीर्य कोणालाच कळत नाही. मला कशाला काउन्सिलिंगचा एकच अर्थ की सायकॅट्रिस्ट म्हणतो ना आपण, जसं वेड्यांसाठी आपण त्यांच्याकडे जातो आणि काउन्सिलिंग घेतो, हाच एक विषय त्यांना माहीत असतो.
हा, वेड्यांसाठी आहे.
त्याच्यामध्ये जो विषय असतो ना तो माहिती नाही आणि तो मधला विषय आहे तो आपण करतोय. म्हणजे एखादा वेडा होण्यापूर्वी जी स्थिती असते ते त्याच वेळेला जर counselor भेटला त्यांना आणि व्यवस्थित मार्गदर्शन केलं तर वेड्याच्या स्टेपला ते पोहोचणार नाहीये.
पोचणार.
हे हेच आपल्याला प्रचार करायचा आणि काउन्सिलिंगचं महत्व इथेच आहे की प्रत्येकाला गरज आहे, प्रत्येकाला. आम्ही आता त्याचा प्रचारच करतोय की रोजचा ताणतणाव किंवा मनामध्ये निगेटिव्ह विचार हे सर्रास सगळ्यांच्या मनात असतात आणि त्याच्यातून जर मुक्तता व्हायची असेल, आपल्याला करायची असेल तर लाईव्ह सेशन आपण करतोच आहे, त्याच्यामध्ये या आणि तुम्हाला किती स्ट्रेस आहे तुम्हाला कळेल की मला गरज आहे का काउन्सिलिंगची. काउन्सिलिंगचा अर्थ असा नव्हे की अगदीच मी वेडी झाली आहे तर कोणाला मी कसं सांगू, असा नाही आहे विषय हा. छोट्या छोट्या गोष्टीतून स्ट्रेस आपण घेतो, त्याच्यानंतर खूप मोठं रूपांतर होतं. तर त्याला आपण थांबवण्यासाठी हे आपण सेशन चालू केलेलं आहे. सरांकडे माहिती आहे, सरांचे युट्यूबवर खूप व्हिडिओ आहे, तिथे तुम्ही घेऊ शकता माहिती. आणि शिवाय आपलं ऑफिस आहे विरार ईस्टला, तर तिथे पण भेट देऊन तुम्ही फक्त माहिती घेऊ शकता तिथे की बाबा मला काउन्सिलिंगची गरज आहे का, तिथे चर्चा करू शकता तुम्ही किंवा काउन्सिलिंगचं महत्त्व जाणून घेऊ शकता. हे जरी केलं ना तरी खूप झालं. एक जर माणसाला जाणकार झाला त्याच्यातून तर तो आपल्याबरोबर चार पाच जणांना तरी ते घेऊन येणार आहे.
हो.
खूप छान प्रकार आहे हा काउन्सिलिंगचा. तर माझ्या मते तरी हा असा प्रचार झालाच पाहिजे. तुम्हाला कसं वाटतं, अजून कसे प्रचार आपण करू शकतो?
मॅडम कसं माहिती आहे, आता मी माझंच पकडलं तर मी माझ्या मनात असं होतं की मी मुळाचीच निगेटिव्ह नाही आहे. खूप लोक निगेटिव्ह मी म्हणजे बघितली आहे. प्रत्येक गोष्टीला ही नाही होणार, ते नाही होणार, ते मला जमणार नाही, असं प्रत्येक व्यक्तीचं असं. माझ्या मनात एक युग होता, मी स्पष्ट सांगते की माझ्यासमोर ना देव उतरला तरी मी निगेटिव्ह होणार नाही.
परंतु इथे आल्यावर ना निगेटिव्हचा प्रश्न बाजूलाच राहिला, पण एक अ, उत्स्फूर्त ती म्हणतात ना, शरीरातला ऊर्जा निर्माण होते, ते ठिकाण हे आहे.
ऊर्जा.
आणि हे जसं मी बोलते ना, मी बोलते मला गरज नव्हती, पण मला त्याची गरज आहे. जशी काळाची गरज आहे तशी मला आहे. मग माझ्यापेक्षा किती लोक अशी आहेत की त्यांना ह्या गोष्टीची गरज आहे आणि हा प्रचार झालाच पाहिजे. तो आपण जर घेतलाय ना, तर आपण एकाच एकवीस कसे करायचे आणि लोकांना त्याच्यातून बाहेर कसं काढायचं, ते पहिलं आपल्याकडून हो- झालं पाहिजे. मी बाहेर आली आहे ना, मग माझ्याबरोबर ज्या असलेल्या सगळ्यांना सांगायचं, सरांनी कुठे हा विचार केला की ही व्यक्ती ऐकेल किंवा नाही ऐकेल, ही व्यक्ती घेईल किंवा नाही घेईल, की सरांनी आज एका वर्षात कित्येक लोकांशी चर्चा केली आहे. त्यांनी हा पण विचार केला नाही की मी ह्याच्यात काय कमवतो, काय मिळवतो, ह्याच्यात माझं काय स्वार्थ आहे. त्यांनी कधीच स्वार्थ बघितला नाही. मग जर एखाद्याचा आदर्श घ्यायचा असेल ना, तर ते आपण करू शकतो. आणि हेच मी
आता
आणि
सांगू शकत.
ह्याच्यामध्ये मला एक मुद्दा मांडायचा आहे की दोन तीन असे मुद्दे आहेत ह्याच्यात सरांकडनं घेण्यासारखे. की पहिली गोष्ट म्हणजे हे गुप्त राहतं, ज्या व्यक्तीला जे बोलायचं आहे ते फक्त त्यांच्याशीच बोलतात, त्यामुळे त्याच्यावर जे उपाय आहेत ते त्यालाच देतात.
हो, शेअर नाही होत.
दुसरी गोष्ट म्हणजे ते तुम्हाला ते सरळ सांगतात की तुम्हाला फरक नाही पडला पैसे वापर, तुमचे पैसे तुम्ही परत न्या. म्हणजे अशी एवढी शाश्वती त्या जगात कसं चालेल, संसार कसा चालेल आपण तो विचार करत नाही. आणि मी तर जेव्हा त्यांचं ऑफिस वगैरे बघितलं, मी पण उद्घाटनालाच गेले होते, तेव्हा मी त्या सरांना विचारलं पण, सर ह्याच्यामध्ये करिअर असतं हे मला माहिती नाहीये. आम्हाला एकच गोष्ट माहिती, शिक्षिका होणे, इंजिनियर, डॉक्टर, बस. ह्याच्या पलीकडे म्हणजे जे काही थोडंफार असेल ते, बाकी याच्या पलीकडे काही दुनिया असते. गरज आहे काळाची.
गरज आहे, काळाची गरज आहे.
आणि आपण बघतो की एफ टी ए टॅपिंग ते घेतात, असे खूप लोक घेतात, पण त्यांची जी व्हरायटी ती वेगळीच आहे, कळलं का?
हा,
आणि मॅडम हां.
म्हणजे तर तो शारीरिकदृष्ट्या पण तो मनुष्य मुक्त होतो, वैचारिकदृष्ट्या पण मुक्त होतो, भावनिकदृष्ट्या पण मुक्त होतो.
भावनिकदृष्ट्या.
आणि तो त्याच्या चेहऱ्यावर दिसायला लागतं की हा ह्याच्यामध्ये काहीतरी रिलीफ झालेला. आणि कोणी असं समजू नये की अपराधी की बाबा मला काउन्सिलिंग सेंटरला जावं लागलं म्हणजे असं नाही. तुमच्या छोट्या छोटे जे प्रॉब्लेम्स असतात, म्हणजे एखाद्याचं उत्पन्न थांबलेलं आहे, बरोबर, त्याला नकारात्मकतेमुळे त्याचं उत्पन्न थांबलं, त्याला हवं तेवढं आवक येत नाही, मग त्यासाठी पण ते काउन्सिलिंग घेऊ शकतात. एखाद्याला परीक्षेमध्ये भीती वाटते, भीती या सेशनवर तुम्ही काउन्सिलिंग घेऊ शकता.
की आपल्याला आपले गुण माहिती असतात की आणि लोकांकडनं पण आपल्याला कळतं की जसं की माझ्याकडनं काही कामं होत नाही, डिले होते, हा स्वभाव असतो आपल्यामध्ये, तो आतमध्ये एक गुण असतो, तो आपल्याला कळत नाही, पण लोक सांगत असतात आणि आपल्याला त्याचा खूप वैषम्य पण वाटत असतं की असं का होतं माझ्या बाबतीमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
पण हा हे जे आहे ना, हे मरेपर्यंत असतं आपल्याला लेबल, ते जे काय दिलेलं असतं ते. मग ते असं वाटतं का आपल्याला की हे लेबल आता माझ्यातून निघालं पाहिजे, काढलं पाहिजे आणि त्याच्यासाठी मला counsellor कडे गेलं पाहिजे, हे वाटायलाच पाहिजे. कारण का आयुष्य चांगल्या प्रकारे जगायचंय का ते लेबल घेऊनच जगायचंय हे आपण आपल्याला आपणच ठरवायचंय.
हो.
त्याच्यामुळे आपल्याला जे काय वाटतंय, हे जसं माझ्यामध्ये आळसपणा आहे, तो आळसपणा मला दूर करायचा आहे, त्याच्यासाठी मी काय करू शकतो का? त्या त्या आळशीपणाचं लेबलच घेऊन मला जगायचंय नाही ना. आपल्याला हे काढू शकतो आपण, या आळसपणाचं लेबल पण काढू शकतो. किंवा की कोणाला असं वाटतंय की मी दुःखी आहे, खूप दुःख आहे, पण मी दुःख साचून साचून त्याचा स्फोट होण्याआधीच ते दुःखाचं निकार निवारण करण्यासाठी मला काहीतरी जागा शोधली पाहिजे किंवा काहीतरी शोधलं पाहिजे आणि हे शोधण्याचंच काम आपण काउन्सिलिंगमध्ये जायचं आहे आणि तिथून ते आपण दुःख काढून टाकायचं आहे. हे प्रचार झालाच पाहिजे. का आपण साध्या साध्या गोष्टीतून दुःखी राहायचं, काढून टाकूया ना, रिलीफ जीवन जगूया. सकारात्मक जेव्हा तुमच्या इच्छा होतात ना, मनामध्ये तुम्ही सकारात्मक होतात ना, तेव्हा तुम्हाला एक म्हणजे मनामध्ये असं अशी ऊर्जा येते ना की तुम्ही वेळेला वेळेला चांगला निर्णय घेऊ शकता. जर तुम्ही सगळे इमोशन्स घेऊन बसलात ना डोक्यात, तुम्ही निर्णय नाही चांगला घेऊ शकत. एखाद्या गोष्टीचा निर्णय घ्यायचा असेल ना, माझ्या डोक्यातच अशांती आहे, त्यात मी कसा काय निर्णय घेऊ, आणि तो निर्णय चुकीचा पण होऊ शकतो. मग एक आहे की आपले सगळे जे निगेटिव्ह थॉट्स आहेत किंवा दुःख आहेत किंवा काही इमोशन्स जे आपल्याला हवी आहेत ते सगळं रिकामी करायचं आहे आणि त्याच्यासाठी एकच उपाय आहे काउन्सिलिंग घेणं. आणि खरं आहे ते काउन्सिलिंग घेतल्यावर बघा तुम्ही रिलीफ व्हायला होतं. एकदा असं वाटतं की हे सगळं ऐकल्यावर वाटतं तुम्हाला की एकदा जाऊन बघावं, तर नक्की या तुम्ही सेंटरमध्ये या, माहिती घ्या आणि बघा काउन्सिलिंग घेऊन, खूप छान आहे. आणि मला तरी वाटतं की एक घरामागे एक आहेच मनामध्ये सगळ्यांच्या दुःख क्लेश वगैरे सगळं काही आहे, पण ते एक घर सोडून आहेच आहे.
हो.
म्हणजे तुम्ही विचार करा किती गरज आहे आपल्याला सगळ्यांना काउन्सिलिंग. सॉरी मॅडम, बोला तुम्ही.
हां, मला काय म्हणायचं होतं की तुम्ही म्हटलं की ऑफिसमध्ये या, पण तुमचे आपण सरांनी आणि एक फॅसिलिटी दिली आहे तुम्हाला की ऑफलाईन किंवा ऑनलाईन दोन्ही प्रकारे तुम्ही अटेंड करू शकता.
बरोबर.
म्हणजे आपण आता कारणं देतो ना प्रत्येक वेळी की मला वेळ नाही आहे, मला स्वतःसाठी पण वेळ नाही आहे, मला भरपूर कामं आहेत, मग यावेळी मी काय करणार?
हो, लांब आहे किंवा काय, हां.
किंवा देशाच्या कुठल्या पण कानाकोपऱ्यातून संपर्क करायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन करू शकता. मग ते तुम्हाला सगळ्या फॅसिलिटी देतात, फक्त इन्क्वायरी करून भागण्यासारखं नाही आहे. जेव्हा प्रत्यक्ष आपण त्यात शिरणार ना, आपण अनुभव घेणार, तेव्हा आपल्याला तो खरोखर उपयोगी पडतो.
बरोबर.
आणि ऑनलाईन फॅसिलिटी तर कोणी कुठूनही ते ऑपरेट करू शकतो.
stressfree India हे मिशनच आपण असं केलेलं आहे, त्याच्यामुळे कानाकोपऱ्यातून आपण त्याचा प्रचार करायचा आहे. ऑनलाईन हे एक सेशन असं आहे की तुम्ही कुठल्याही कानाकोपऱ्यातून तुम्ही सेशन घेऊ शकता. ऑनलाईन सेशन चालू झालेलं आहे आणि ऑनलाईन सेशनमधून पण आपल्या दुःख जे आहे ते रिलीफ करू शकतो आपण. तर खूप चांगली संधी सरांनी आपल्याला दिलेली आहे. तर आपण त्याचा नक्की विचार करायला पाहिजे. आणि आपण आता जर पॉझिटिव्ह आहोत किंवा सकारात्मक आहोत तर आपण आजूबाजूला नक्की सकारात्मकता बदल करू शकतो. काय वाटतं मॅडम तुम्हाला?
बरोबर आहे, अगदी बरोबर. आत्ताच्या अ, ह्याच्यामध्ये जर आपण बघायला गेलं ना, डिप्रेशन, कॉलेज स्टुडंट्स असो किंवा बिझनेसमॅन असो किंवा फिल्म ॲक्टर ॲक्टर्स असो, आपण ऐकत आलोय आणि बघत आलोय की कितीही माणूस श्रीमंत असला तरी कधी कधी अशी वेळ येते की तो सुसाईड करतो आणि कारण कारण हे गुपितच राहतं, कारण तो ओपन होत नाही.
येस.
त्याच्या आतमध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की तो कोणासमोर नाही ओपन अप होऊ शकत. तर मला असं वाटतं की अ, आपलं जे यशस्वी काउन्सिलिंग सेंटर आहे हे एक अशी जागा आहे जिथे आपण मनमोकळेपणाने आपल्या आतमध्ये जे काही आहे ते बोलू शकतो आणि त्या गोष्टी सगळ्या कॉन्फिडेन्शियल असे सर ठेवतातच आणि त्यातून आपण एकदा stressfree रिलीफ झालो की एक वेगळा कॉन्फिडन्स निर्माण होऊ शकतो आपल्यामध्ये.
आज विद्यार्थी पण आत्महत्या करतात, म्हणजे अ, अगदी परीक्षेत फेल झालो किंवा अ, परीक्षेची भीती वाटते, आधीच भीती वाटते, त्याने आता कमी मार्क्स मिळाले, त्याने विद्यार्थी सुद्धा आता आत्महत्या करायला लागले, अगदी लहान लहान मुलं सुद्धा.
मार्क कमी कमी मार्क मिळाले. हम्म.
त्यामुळे हे अ, जे काउन्सिलिंग हा जो प्रकार आहे तो त्यांच्यासाठी खरंच खूप चांगला आहे की जेणेकरून त्यांना त्याच्यातून परावृत्त करता येईल, का आत्महत्येपासून परावृत्त करू शकतो.
हे अ, जसं तुम्ही आता सुसाईडचं बोलला, त्याचं एक लाईव्ह एक्झाम्पल, माझी आजी वसईला राहायला ईस्टला.
हां, हां, हां.
आदल्या दिवशी संध्याकाळी आम्ही त्यांना भेटून जस्ट निघालो होतो मी आणि पप्पा. त्यांच्या तिथे खालच्या ग्राउंड फ्लोअरला एक फॅमिली होती, त्याचा रिझल्ट होता नेक्स्ट डे दहावीचा. रात्री आई वडिलांबरोबर जेवला वगैरे आणि साडेबारा नंतर त्याने गळफास लावला ह्या भीतीने की तो फेल होईल.
बापरे!
त्याला ऑलमोस्ट काहीतरी सेव्हन्टी टू का सेव्हन्टी थ्री पर्सेंट आले, पण त्याने तो जीव गमावला भीतीने.
एवढी पण वाट पाहिली नाही त्यांनी. हं.
भीती.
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 म्हणजे थोडक्यात काय, भीतीला आळा घालण्याचं हे ठिकी ठिकाण आहे,
हं.
बरोबर.
की जर प्रत्येक मुलाच्या, छोटा असो या मोठा असो, कोणाच्या पण मनात भीती, ती भीती निर्माण करायला आपल्या घरी कोण नसतं तसं.
हं.
क्वचित लोकं असतात, आई क्वचित आई-वडील असतात. आज धकाधकीचं जे जीवन आहे ना, कोणालाच वेळ नाही
वेळ
हं.
आणि वेळ नाही म्हणजे वेळ असला तरी ते मोबाईल घेऊन बसणं, मग जिथे द्यायचा वेळ तिथे देत नाही. म्हणून त्याच्यासाठी हे एक ठिकाण आहे ना, खूप खूप महत्त्वाचं आहे.
मला असं म्हणायचं आहे की आता बघा, सगळे दुःखामध्ये किंवा सगळे इमोशन्स घेऊन जगत असतात. एक मोटिवेशन स्पीकरचा आपण एक मोबाईलमध्ये ऑडिओ ऐकतो, खूप प्रभाव पडतो आपल्याला, प्रभावित होतो अगदी. पण सरांचं मत असं आहे की एखादा जर भरलेला ग्लास आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पाणी होतं ते जाणार का त्याच्यामध्ये?
गढूळ पाणी भरलं.
नाही जाऊ शकत ना, तो रिकामी गेला पाहिजे आधी, तर तुम्ही त्याच्यात चांगलं भरू शकता.
बरोबर.
तर माझं असं मत आहे की तुम्ही मोटिवेशन स्पीकर कडून तुम्ही ऐका, माझं काही मान्य मत नाही आहे, पण तुमच्या आतमध्ये जे दडलेलं आहे ते आधी रिकामी करा, रिलीफ व्हा. रिलीफ झाल्यावर तुम्ही जर मोटिवेशन स्पीकरचं ऐकलं तर ते ते तुम्ही अनुकरण करून ते करू शकता. पण जेव्हा तुम्ही काउन्सिलिंग घेता आणि जेव्हा तुम्ही ते रिलीफ करता, स्वतःला रिलीफ करता, तेव्हा तुम्ही चांगल्या गोष्टी आपोआप त्याच्यामध्ये घेता, मनात भरता. तर मनामध्ये सगळ्याच गोष्टी असतात, नकारात्मक पण असतात आणि सकारात्मक असतात. आपल्याला जर सकारात्मकच राहायचं असेल तर नकारात्मक काढलेल्या पाहिजेत ना गोष्टी त्या.
हो.
काढायला पाहिजे.
तर असं आहे की आपण आधी ते रिलीफ व्हायचे सगळ्यातून, रिलीफ झाला तरच तुम्ही सकारात्मक होऊ शकता.
दुसरा एक मुद्दा इथे मांडण्यासारखा की काही खर्च हे खर्च असतात. उदाहरणार्थ तुम्ही जे काही पदार्थ आपण खातो त्याच्यातून आपल्याला काहीच मिळत नाही, तर तो खर्च आहे, उलट शरीर आपण बिघडवतो. पण इथे जो खर्च करणार आहोत हा इन्व्हेस्ट आहे, ही इन्व्हेस्ट आहे, ही हा ही तुम्ही आयुष्यभरासाठी केलेली इन्व्हेस्ट आहे, हे फुकट जात नाही याच्यातलं काहीच.
स्वतःवर. स्वतःवर. बरोबर.
काही गोष्टी फुकट जात असतात, पण इथे शिक्षणासाठी केलेला खर्च हा इन्व्हेस्टमेंट आहे, बरोबर. स्वतःसाठी केलेला खर्च हा इन्व्हेस्टमेंट आहे. त्यामुळे तुम्हाला आणि परत हे लाईफ टाईम तुम्हाला एक मिळालं टूल आहे ना, तुम्ही कुठेही जा जगाच्या पाठीवर, तर तुम्हाला असं वाटतं की मला अचानक भीती वाटली, बरोबर. तर आता मी मागे एक आपलं जे अहमदाबादचं जे प्लेन क्रॅश झालं त्यावेळेला मी इथे माझी एक मैत्रीण आहे शेजारी, तिच्या घरी गोव्याला गेलो होतो. तिची मुलगी एअरपोर्टमध्येच ती काम करते. तर तिने सांगितलं ज्या वेळेला सेम टाईम एक गोव्याचं विमान मिळालं, उडालं आणि उड्डाण केलं करताना त्याने सगळं बघितलं, ते एक प्लेन क्रॅश झा क्रॅश झालं, ते प्लेन त्यांनी बघितलं, माणसं कशी मरतात, त्याच्यावर त्याचा एवढा इफेक्ट झाला की एकदाच उतरल्यानंतर तो कोणाशीच बोलेना. म्हणजे त्याला वेळेवर घडलेली घटना त्याचा किती स्ट्रेस आला असेल, कोणाशी काही बोलेच ना, तो गुपचूप गेला, त्याला खूप हे करण्याचा प्रयत्न, त्यांना काउन्सिलिंगची गरज असते. म्हणजे काही घटना वेळेवर घडतात, त्याची आपल्याला काही कल्पना नसते. अशा वेळेला त्या माणसाला त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी काउन्सिलिंगची गरज आहे. आमची चर्चा ऐकणारे सगळे सर्व प्रेक्षक वर्ग, त्यांना मी नक्कीच आवाहन करेन की तुम्ही सगळ्यांनी आमचे अनुभव ऐकले, आम्ही पण सगळे तुमच्यासारखेच होतो, आमच्या मनातले प्रश्न घेऊन आम्ही हिंडत होतो, कुठेतरी वाट बघत होतो, ती वाट तुमच्या मनात इच्छा निर्माण झाली ना तर नक्कीच वाट सापडते. तर तुम्ही इथे येऊ शकता, तुमचं स्वागत आहे.